खरं तर सध्याचा सर्वोत्तम म्हणजेच top performing small cap fund कोणता आहे हे निश्चितपणे सांगणे अवघड असते, कारण बाजाराची स्थिती, कालावधी आणि मोजमाप म्हणजे C A G R, S I P, X I R R इत्यादी यावर आधारित निवड वेगळी असू शकते. तरीही जलद आणि मजबूत कामगिरी दाखवणारे काही फंड मी आज तुम्हाला सांगणार आहे. क्वांट फर्स्ट आहे quant small fund. Fund manager आहे संजीव शर्मा. ए एम आहे ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट म्हणजेच एकोणतीस हजार सहाशे कोटी प्लस त्याचं ॲसेट आहे. एक्सपेन्स रेशो आहे point seven one percent regular प्लॅनमध्ये, डायरेक्ट प्लॅन एक असतो. ह्याचा five C A G R म्हणजेच <clears throat> किती टक्के त्यांनी सी ए जी आर दिला आहे, चव्वेचाळीस पॉईंट चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस टक्के. एस आय पी बघा तुम्ही, अठ्ठावीस टक्के एस आय पीमध्ये त्यांनी ग्रोथ दिलेली आहे वार्षिक. रिस्क बीटा बघा म्हणजे बेंचमार्कपेक्षा जास्त अस्थिर आहे, वन पॉईंट टू आहे. टॉप होल्डिंग म्हणजे ह्यांनी कुठल्या कुठल्या होल्डिंग केल्या आहेत, Jindal, I R B, infra, K P I T, Titagarh, H B L. विशेषतः विशेष बघा ह्यांची काय क्वांटा स्मॉल फंडची आक्रमक आहे हा फंड, सर्वाधिक परतावा दिलेला आहे, हा मार्केटचा लीडर आहे हा. पण बाजार खाली आल्यावर सर्वात जास्त पडण्याची शक्यता पण ह्याच फंडची आहे, कारण स्मॉल कॅप फंड आहे. हे तुम्ही पाहू शकता. चांगला सी ए जी आर आहे चव्वेचाळीस पंचेचाळीस वार्षिक, आणि एस आय पी जर केलं तर चांगला अठ्ठावीस टक्के पण पर्सेंटेज त्यांनी रिटर्न दिलेला आहे. सेकंड पाहूया आपण. सेकंड पहा बंधन स्मॉल कॅप फंड. ह्यांचा फंड मॅनेजर आहे आणि बार्ग दत्ता. ह्याची ॲसेट आहे बारा कोटी म्हणजे तेरा कोटीच्या आसपास. एक्सपेन्स रेशो फार कमी आहे, point three eight point percent. पाच वर्षाचा सी ए जी आर बघा छत्तीस सदतीस आहे. एस आय पी पाच वर्षाचा रिटर्न पाहू शकता एकतीस टक्के आहे, सर्वाधिक जास्त आहे बंधन स्मॉल बँकचा. बघा टॉप होल्डिंग काय आहे बघा, सी सी एल आहे, प्रोडक्ट्स शेअर्स आहे ते के ई आय इंडस्ट्रीज हे त्यांनी टॉप होल्डिंग आहे त्याचे, हे शेअर्स यांच्याकडे आहेत. K P R mill, L C I India, Redco Khetan. विशेषतः बघा काय एस आय पीसाठी सर्वात योग्य आहे, स्थिरता आहे, चांगले परतावा आहात आणि कमी खर्चाचा फंड आहे मित्रांनो. हे चांगला फंड दिसतोय ज्यांना एस आय पी करायची असेल त्यांना, कारण सर्वाधिक स्मॉल कॅप फंडमध्ये एकतीस टक्के ह्यांनी रिटर्न दिलेला आहे. थर्ड पाहूया आपण. थर्ड पहा Nippon India small cap fund. हा पण सर्वश्रुत आहे. फंड मॅनेजर आहेत धीरेन शहा. म्हणजे हे जे ॲसेट आहे बघा त्रेपन्न हजार कोटी प्लस आहे, सर्वात जास्त आहे, सर्वात मोठा स्मॉल कॅप फंड आहे, कारण हा गाजलेला फंड आहे. एक्सपेन्स रेशो बघा point seventy two percent expense ratio, म्हणजे सगळे एक टक्क्याच्या खालीच आहेत. पाच वर्षा सी ए जी आर अडोतीस टक्के आहे आणि एस आय पीचा सी ए जी आर बघा पाच वर्ष सत्तावीस टक्के आहे. हा पण चांगला आहे. टॉप होल्डिंग पहा कुठले शेअर यांनी घेतलेले आहेत, K P I T take आहे, एच बी एल पॉवर आहे, तेजस नेटवर्क आहेत, के ई आय आहे.
विशेषतः बघा काय आहे ते मोठा फंड आहे असल्यामुळे विश्वासार्हता जास्त आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी अतिशय योग्य आहे आणि मॉडरेट रिस्क आहे, म्हणजे काय जास्त हाय पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे. हे पहा चौथा H S B C small cap fund, हे जास्त श्रुत नाही आहे बघा, फाय जी आर पस्तीस टक्के आहे तरी पण. नंतर ॲसेट बघा याची आठ हजार पाचशे कोटी आहे. Expense ratio point sixty four percent आहे. टॉप होल्डिंग्स बघा याच्या, बिर्लासॉफ्ट आहे, सी सी एल प्रोडक्ट्स आहे, एलगी इक्विपमेंट आहे. लास्ट पाहूया आपण bank of India small cap fund बघा याचे five C R G R आहे, पस्तीस टक्के आहे. ॲसेट किती आहे ते पाहू शकता तुम्ही, तीन हजार नऊशे कोटी आहे. Expense ratio point five two percent आहे. आणि टॉप होल्डिंग बघा शेअर्स कोणते आहेत, के पी आय टी, हे के पी आय टी सर्वत्र आहे, कार्बोमंडम के सी एम इन्फो चांगले आहेत हे शेअर्स त्यांनी होल्डिंग केलेले. तर एस आय पी करताना आपल्याला काय पाहावे लागेल बघा तुम्ही, सर्वोत्तम कामगिरी एस आय पी करताना बघा बंधन स्मॉल कॅप फंड आहे, एस आय पी नुसार आता मी काढलेले आहेत. पाच वर्षाचा एस आय पी एकतीस पॉईंट पंधरा टक्के आहे, कमी खर्च आहे, एक्सपेन्स रेशो पण कमी आहे, म्हणजेच त्याच्यामुळे कमी खर्च आहे आणि मोठी ॲसेट आहे बारा हजार नऊशे एक्क्याऐंशी म्हणजे तेरा हजार कोटी. Invesco India small cap fund म्हणजे एस आय पीनुसार आता मी फंड काढले आहेत बरं का. एस आय पी बघा तुम्ही अठ्ठावीस पॉईंट एकावन्न, ॲसेट सात हजारच्या एक्सपेन्स रेशो पॉईंट चाळीस टक्के आहे. Quant small fund S I P X R G R म्हणजे हे रिटर्न आहेत सत्तावीस पॉईंट शहाण्णव. ॲसेट बघा एकोणचा एकोणतीस सहाशे एकोणतीस म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे. Expense ratio point seventy one आहे. हे बघा गुंतवणूकदारासाठी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत बघा याच्यामध्ये, तर स्मॉल कॅप फंड्समध्ये उच्च परतावा मिळतो पण रिस्क जास्त असते. लांब कालावधी म्हणजेच दहा प्लस वर्षे असल्यासच गुंतवणूक करावी कारण रिस्क जास्त असते. लमसमपेक्षा एस आय पी योग्य आहे कारण अस्थिरता कमी करता येते, म्हणजे काय स्मॉ म्हणजे मार्केट खाली पडलं वर पडलं तर त्याचा आपल्याला फायदा घेऊ शकतो आपण. पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन म्हणजे लार्ज लार्ज कॅप एखादा घ्यावा, मिड कॅप एखादा घ्यावा किंवा स्मॉल कॅप एखादा फंड घ्यावा आपल्या पोर्टफोलिओमध्ये आवश्यक आहे. निष्कर्ष काय निघतो शेवट आपण एक पाहूया. पहा तुम्ही high risk plus high return small cap फंडचा हवा असेल तर quant small cap fund, safe plus S I P friendly हवा असेल तर आत्ता पाहिला आपण बंधन स्मॉल कॅप फंड, आणि बिग आणि स्टेबल हवा असेल तर Nippon India small cap fund. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही सांगा मला. धन्यवाद.